नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज एक असा विषय सामाजिक मी घेऊन आलेलो आहे आणि तो विषय आहे शिक्षकाबद्दलचा. सध्या सोशल मीडियावर अनेक शिक्षक बंधूंनी काही व्हिडिओ, काही पोस्ट टाकायचा धुमाकूळ सुरू केलेला आहे आणि या पोस्टमध्ये, या व्हिडिओमध्ये असं दाखवलं जातंय, असं भासवलं जातंय की अध्यापनाचं कार्य सोडून शिक्षकांना मोकाट कुत्रे, मोकाट डुकरं सांभाळायचा, त्यांची संख्या, त्यांची गणना करायचा, ती माहिती शासनाला द्यायचा आदेश शासनानं दिलेला आहे. आणि याच्यामुळं त्या पोस्टचा भडीमार सोशल मीडियावर सुरू आहे. मी त्या पोस्ट पाहिल्या, शासन आदेशापर्यंतही गेलो. आपण गुगलवर सर्च करा, याच्यामधली वास्तवता काय आहे ती पहा आणि धुळफेक कशी जनतेच्या डोळ्यामध्ये चालू आहे ती पहा. मला एक आश्चर्य वाटतंय की जे कर्मचारी जनतेच्या करातल्या पैशातून पगार घेतात, ज्यांना सरकार पगार देतं, त्याच सरकारा सरकाराच्या विरोधात जो आदेशच नाही त्याच्याबद्दलचा खोट्या फेक नरेटिव्ह पसरणं किंवा अफवा पसरणं हे नागरी सेवा सेवा नियमात बसतंय का? हे त्यांच्या कृतीला शोभून दिसतंय का? खरा आदेश काय आहे याच्याबद्दलचा कुणी विचार केला आहे का? आणि मग जनतेलाही वाटू लागलं की नाही नाही, हे फार चुकीचं आहे, शासनानं फार चुकीचं केलंय. मी काही शासनाचा प्रतिनिधी नाही, मी काही शासनाचा प्रतिनिधी तर नसू द्या, परंतु त्या पक्षाचा सदस्यही नाही, पुरस्कर्ताही नाही, काहीच नाही, परंतु परखड आणि सत्य लिहिणारा एवढं मात्र आहे. मग शिक्षकांना आदेश काय आहे याचा आपण नेमका विचार करू. पालकापासून मुलं ज्यावेळेस शाळेत जातात, चार तास, दोन तास, पाच तास, सहा तास ते त्या शिक्षकांच्या ताब्यात असतात. पालकापासून गेल्यानंतर पुन्हा पालकापर्यंत येईपर्यंत त्यांच्यावर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी कोणाची आहे? शाळेत असलेल्या मुलाची कोणाची आहे? पालकाची आहे का? जे लेकरू शाळेमध्ये पाच तास थांबतं त्या लेकराचं संरक्षण कोणाची जबाबदारी आहे? त्याच्यावर लक्ष ठेवणं कोणाची जबाबदारी आहे? आणि शासनानं वेगळं काय सांगितलंय? शासनानं आदेशात असं सांगितलं आहे की शाळेमध्ये जर मोकाट कुत्रे घुसले तर शिक्षकांनी नोडल अधिकारी म्हणून संबंधित यंत्रणेला कळवावं. आता ह्या कवितेला दैनिक दिव्य लोकप्रभानं प्रसिद्ध दिल्यावर प्रसिद्धी दिल्यानंतर मला अनेक शिक्षकांचे फोन तर येऊ द्याच, पण कमेंटही आल्या की आम्ही कोणाला कळवायचं.
तो मुद्दा सांगून आम्ही कोणाला कळवायचं? ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायतला कळवा, तुम्ही मोकळे, तुमची जिम्मेदारी संपली. शहरी भागामध्ये नगरपालिकेला कळवा, तुमची जिम्मेदारी संपली. हां, परंतु फेक नरेटिव्ह कशामुळं पसरायली तुम्ही? कशामुळं अशा पोस्ट करायला लागले? हां, की जे नाहीतच दिलेले आदेश हे कशामुळं करायला लागले? तुम्हाला शाळा शिकवायचं सोडून रस्त्यावर जाऊन कुत्रे मोजायचे सांगितलेत का? कुणी सांगितलेत? आणि असं जर केलं असतं तर आम्ही शासनाचा निषेध केला असता. आम्हाला काळजी नाही का आमच्या पाल्यांची की तुम्ही गुरुजीला काही कामं लावावेत, वा रे वा शासन, असं आम्ही म्हणलं असतं. परंतु तुम्ही तुम्ही पगार घेऊन सुद्धा जे कर्तव्याचं काम आहे त्याचा कसा बट्ट्याबोळ झाला तो पूर्ण महाराष्ट्र बघायला लागलाय, ती गोष्ट वेगळी आहे. आणि ही वेळ शाळा बंद करायची एक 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 कशानं यायली तीही गोष्ट वेगळी आहे, त्याच्यावर तो आत्मचिंतनाचा विषय आहे. ते कर्तव्य न केल्यामुळेच तशी वेळ यायला लागली आहे, त्याच्यावरही फेक नरेटिव्ह चालू आहेत. परंतु हे आदेश नसताना दिला म्हणण्याचं, हां, एखाद्या वेळेस शाळेत बिबट्या शिरला, कुणी सांगायचं यंत्रणेला, वनीकरणाला कुणी माहिती द्यायची? गुरुजीनं नाही द्यायची, बारकाले पोरांनी द्यायची का? नोडल अधिकारी गुरुजीला केलं, याच्यात काय चुकलं? बरं, तो आदेश कोर्टाचा आहे. हां, मग तुम्हाला कोर्टालाही मानायचं नाही, सरकारलाही मानायचं नाही, शिकवायचंही नाही, कारण अशैक्षणिक कामच भयानक झालेत, तेही नाही. आणि हे अशा अफवा पसरणं हे चुकीचं आहे का नाही? हे चुकीचं आहे का नाही? आणि म्हणून अशा चुकीच्या अफवा पसरणं थांबविलं पाहिजे. हे नागरी सेवा नियमात बसत नाही. कुठलाही दबाव संघटनेचा शासनावर आणणं हे बरोबर नाही आहे. हे तुम्हाला आदेश दिलेले नाहीत, प्राण्यांची गणना करण्याचे आदेश तुम्हाला नाहीत, मोकाट कुत्र्यांची गणना करण्याचं सांगितलेलं नाही. शाळेत आता बिबटे कुठेही घुसायला लागलेत, कुत्रे कुठेही घुसायला लागलेत, लेकरावर लहान लहान हल्ला करायला लागलेत. मग ते डोळ्या देखत तुमच्या होत असेल तर तुम्ही माहिती देऊ नये. हे सांगणं चुकीचं आहे शासनाचं. हा, का त्याचा धचा मा करायचा नारायणराव पेशव्यासारखा, माधवराव पेशव्यासारखा, रघुनाथ पेशव्यासारखा करायचा धचा मा त्याचा, असं नका ना करू. हां, जे झालंय ते खूप झालंय, आहे का नाही? जे झालंय ते सगळ्या महाराष्ट्र पाहायला लागलाय. जे झालंय ते चांगलं व्हायला लागलं कर्तृत्वामुळं, त्याच्यामुळं मी त्याच्यावर लिहिलं आणि ते लिहिलेलं झोमणार म्हणजे झोमणार, कारण ते सत्य असतं, सत्य हे कटू असतं. आणि म्हणून ऐकूया ती कविता की मोकाट कुत्र्यांच्या गणनेचा चुकीचा अर्थ लावला जातोय काय.
हे टायटल देऊन मी ती कविता प्रसिद्ध केलेली आहे. ऐकूया. काही ठिकाणी आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खात आहे. काही ठिकाणी अजूनही आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खात आहे. शिक्षकांना दिलेल्या आदेशाचा अर्थ चुकीचा पसरविला जात आहे. मुद्दाम मुद्दाम बदनाम करायचं शासनाला, बस, बाकी काही नाही. बघा किती आमची बेजारी, बघा कसं आम्हाला राबवून घ्यायलेत, काही नाही. शिक्षकांना कुत्र्याची गणना करायचा आदेश शासनाने दिलाय काय, की असा आदेश नसताना शिक्षकांनी याचा धचा मा केलाय काय, हे बघावं लागेल की नाही. मुळात हे काम त्यांच्याशी संबंधित यंत्रणेने करायचे आहे. ग्रामीण भाग असेल तर त्याची व्यवस्था ग्रामपंचायतनं करायची आहे, शहरी भागात नगरपालिकेने करायची आहे. मुळात हे काम त्याच्याशी संबंधित यंत्रणेने करायचे आहे आणि नोडल अधिकारी म्हणून सरांनी फक्त मधला दुवा ठरायचे आहे. काय चुकीचं आहे हो याच्यामध्ये सांगा? कुठला वेळ आगावचा जाणार आहे याच्यामध्ये कळविण्यामध्ये? हां, शाळेतून रस्त्यावर फिरायचंय का? नाही. शाळेच्या परिसरात, शाळेच्या कॅम्पसमध्ये जर उपद्रवी प्राणी असे आले तर त्याची माहिती कळवायची आहे, झालं. मोकाट कुत्रे शाळेत शिरले तर यंत्रणेला माहिती द्यायची कुणी, याचं उत्तर द्या आता जनतेनं. मोकाट कुत्रे किंवा बिबटे शाळेत शिरले तर यंत्रणेला माहिती द्यायची कुणी, आणि शाळेत मुलांच्या रक्षणाची जिम्मेदारी तुम्ही नाही तर घ्यायची कुणी? पालक तिथं हजर असतात का शाळेच्या वेळामध्ये? कुणाच्या कुत्र्यांच्या गणनेचे आदेश दिले असं खोटंच म्हणायचं असतं का? बरोबर आहे का हे? कुत्र्यांच्या गणनेचे आदेश दिले असं खोटंच म्हणायचं असतंय काय? आणि विनाकारण सरकारची बदनामी करणं नागरी सेवा नियमात बसतंय का? केलं असेल तर करा ना मग, तसं असेल तर करा, जनतेचाही पाठिंबा मिळेल की हे चुकीचं आहे, हे बरोबर नाही. तुम्ही गणना करायला, कुत्र्याची गणना करायला गुरुजीला लावता का? <coughs> चूक आहे, शासनाला धारेवर धरू आम्ही. पण नसताना चुकीचे चुकीचे आदेश दिले असतील तर सर्वांनी शासनाला जबाबदार धरायचं. आम्ही सुद्धा धरू चुकीचे, आम्ही पत्रकार आम्ही सुद्धा धरू शासनाला जबाबदार, त्याचा आवाज उठवू. चुकीचे आदेश दिले असतील तर सर्वांनी शासनाला जबाबदार धरायचं, पण आदेश नसताना दिले म्हणणाऱ्याला शिक्षकांना जनतेनं काय करायचं? चुकीचे आदेश दिले असतील तर सर्वांनी शासनाला जबाबदार धरायचं, पण आदेश नसताना दिले म्हणणाऱ्या शिक्षकांना सांगा जनतेनं काय करायचं? द्या उत्तर याचं. आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.